Good morning, good morning. असंख्य बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. Good morning, very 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 good morning तुम्हाला सगळ्यांना. तर आज मी तुम्हाला बहुत महत्वाच्या विषयावर मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तर मी आज आहे डायमंड लेवलला. सर, सर, तुम्ही इथे येऊन शांत बसा. तर मी खूप मोठ्या लेवलला अचीव केलेली आहे डायमंड लेवल. तर त्याच बदल्यात माझे सत्कार वगैरे खूप झाले 5 स्टार, 7 स्टार हॉटेल्समध्ये. आताच मी जस्ट सत्कार वगैरे करून इथं रीच झालेले आहे. तर म्हटलं माझं मोलाचं मार्गदर्शन तुम्हा सगळ्यांना करावा. माझ्या सगळ्या जे माझे ज्युनियर आहेत, सिनियर बसलेले आहेत, त्या सगळ्यांना करावा. तर माझ्याकडे आज BMW आहे, जॅगवार आहे, सगळ्या गोष्टी आहेत. मला काहीच कमी नाही, पैशाला पाण्याला काही कमी नाही. तर म्हणजे मी आता BMW शिवाय कुठं हिंडतच नाही. मी आता जस्ट 7 स्टार हॉटेलमधून नाश्ता करून आले. माझा नाश्ताच असतो 15,000चा. हा, तुम्हाला म्हणजे खरं वाटत नसेल. माझी वॉच वाटते का? वॉच, ही माझी वॉच आहे 1.5 करोड रुपयाची, 1.5 करोड रुपयाची. माझ्या प्रत्येक महिन्याचे माझे दर आठवड्याला चेक असतात 20 करोड, 25 करोड रुपये. तर हे सगळ्यांना वाटत, तुम्हाला वाटत असेल माझ्या ह्याच्यावर.
काय चालू आहे ग?
माझा सेमिनार आहे, माझी त्याची प्रॅक्टिस सुरू आहे. मला डिस्टर्ब करू नका प्लीज.
आणि घडी कितीची?
घरी 1.5 करोड रुपयाची.
कितीची?
1.5 करोड रुपयाची.
तुला म्हणतात का 1.5 करोड?
मला म्हणता जर येत नसलं का तरी माझ्या पॉकेटमध्ये मी 1.5 करोड नाही, 20-20 करोड रुपये घेऊन मुलगी घेणं फिरणारी मुलगी आहे. त्याच्यामुळे मला जास्त शहाणपण दाखवू नका.
एक एक करोड किती शून्य असेल?
मी तीच मोजत नाही बसले. माझ्या अकाउंट करोड रुपयांनी भरलेले आहेत. मला शून्य आणि भिन्न मोजायची गरज नाही अजिबात.
असं आहे का?
तर मी तुम्हाला स्वयंपाक, मी स्वयंपाक करू का आता?
स्वयंपाक का नाही केला?
आता माझं 1.5-1.5 करोडचे चेक येणार आहे, तर मी स्वयंपाक करू का तुमच्यासाठी? तसल्या चपात्यान, मी चपात्यान बिपात्यान म्हणजे तुम्हाला वाटतं मी फक्त घर धुणं भांडी एवढंच करावं, पण मी यात अडकून पडणारी स्त्री नाहीये. मी या मॉडर्न जगाची मॉडर्न स्त्री आहे. मी आता नुसते ह्या हाताला क्लायंट जोडीत जाणार आहे, ह्या हाताला क्लायंट जोडीत जाणार आहे.
ओ स्त्री कला ना.
आणि सगळं
हं?
कल नाही, मी माझा आता सेमिनार आहे आता जस्ट 7 स्टार हॉटेलमध्ये, तर मला तिथे जाऊन हे असं बोलायचंय ना.
तिथं जेवाय बी असेल मग.
हो, आहे ना जेवायला, पण जे सिनियर लोक आहेत का त्यांना नाही, जे नवीन नवीन आलेत का त्यांना जेवायला.
मग तू तिकडे जेवणार आहेस? आणि तुला?
मी 7 स्टार हॉटेलमध्ये जाऊन माझ्या स्वखर्चाने जेवणार आहे ना. माझे दीड दोन नाही, मी घरी नाही जेवणार आज.
अच्छा, म्हणजे तू आज घरी जेवणार नाहीस? बरं बरं, ठीक आहे, ठीक.
तर मी आता रेडी आहे, मी जातीये जस्ट. माझी आता BMW येते, इथेच येणार आहे.
आणि ते त्यातलं म्हण ना काहीतरी, you can win, you can win.
You can win, you can win. तर हा, हे मी माझ्या सेमिनारमध्ये बोलणारच आहे. जे ज्युनियर वगैरे आहेत का त्यांना, तुम्ही जिंकू शकता, तुम्ही करू शकता. You win, I win, so you win, you can do it, you can win it.
बस असं म्हण लगेच.
माझी आता चांगली प्रॅक्टिस झालेली आहे. जे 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 लोक करोड रुपयांनी रुपयामध्ये खेळतात, तर तुम्हालाही करोड रुपयामध्ये खेळायचे, तुमच्याही आई वडिलांचे स्वप्न तुम्हाला पूर्ण करून दाखवायचे, तुम्हालाही BMW गाडीमध्ये हिंडायचंय. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही आजच 10,000 रुपये भरा माझ्याकडं आणि जॉईनिंग करून घ्या. तुम्हाला नुसते चेक करोड रुपयामध्ये येणार आहे. तुम्हाला एक वर किती शून्य असतात ते का?
सकाळी भाकर खाल्ली का तो?
माझी इथंच एनर्जी चालली आहे, मला हेच तिथं जाऊन बोलायचंय. माझी प्रॅक्टिस सुरू आहे, तर तुम्हाला डिस्टर्ब करू नका.
म्हणजे आता तू सेवन स्टार हॉटेलला चाललीस का?
हो, मी ना आता 5 स्टार हॉटेलमध्ये जाणार आहे, सेमिनार अटेंड करणार आहे.
बरं जा.
Then me 7 star हॉटेलला नाश्ता करायला जाणार आहे.
बरं, जा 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 जा.
येस, माझी.